आपण बायका पण किती साध्या भोळ्या ना हो. कधी जर घरात विचारलं आज जेवायला काय बनवायचं आणि त्यातून कोण जर म्हणालं की कर तुला आवडेल ते, मग काय लगेच डोक्यात येतो तो खिचडी भात किंवा वरण भात. मग नेहमीची तीच डाळ आता करू नका. छान अशी आंबट गोड डाळ एकदा करून बघाच. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी पोट भरून जेवतील अशी ही डाळ आहे आणि 100% तुम्हाला आवडणार ह्याची मला खात्री आहे. चला तर मग पटकन सुरू करूया ह्या झटपट अशा गोड आंबट डाळीला. तर सगळ्यात आधी एक वाटी तुरीची डाळ घ्या. डाळ स्वच्छ 2 ते 3-4 पाण्यांनी धुवून घ्या. हां, डाळ जरा जास्तच धुवून घ्या, कारण आजकाल डाळीला जरा जास्त केमिकल वगैरे पावडर लावलेले असतात. त्याच्यामुळे स्वच्छ छान धुवून घेतली की डाळ ही अर्धा तास एका टोपामध्ये भिजत ठेवा. आता डाळीला भिजत ठेवण्याचं कारण म्हणजे असं की डाळ भिजल्यानंतर मस्त असं छान फुलते आणि पटकन शिजलीही जाते. आता एका कुकरमध्ये ही डाळ आपण घालून घेऊया आणि जेवढी डाळ घेतली होती त्याच वाटीच्या साहाय्याने आपण 3 पट पाणी घेणार आहोत. डाळ शिजतानाच आपण ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ असं घालणार आहोत. आणि आता ह्यामध्येच 8 ते 10 शेंगदाणे एका वाटीमध्ये आपण त्या कुकरमध्ये ठेवूयात. आता तुम्ही म्हणाल शेंगदाणे, तर हो हो शेंगदाणेच. शेंगदाणे आपल्याला डाळीसोबत शिजवून घ्यायचेत. तुम्ही म्हणाल डाळीमध्ये शेंगदाणे कोण घालतं का, तर हो बाबा, मी तुम्हाला नंतर पुढे सांगेन. पण एका वाटीमध्ये 8 ते 10 शेंगदाणे त्या कुकरमध्येच डाळीसोबत आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता माझ्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मी दाखवू शकत नाही कारण माझ्या कुकरच्या शिट्ट्या अशा मोठ्या होत नाहीत, पण माझ्या कुकरच्या शिट्ट्या ह्या झालेल्या आहेत आणि डाळ अशी मस्त शिजलेली आहे. एकदम गाळ झाली तरीही चालेल, कारण आपल्याला छान अशी पातळ डाळ करायची आहे. आणि हो, त्याचसोबत आपले शेंगदाणेसुद्धा छान मऊ झालेले आहेत. आता ह्या डाळीतून हे शेंगदाणे आपण बाजूला करून घेऊया आणि डाळ थोडीशी घोटून घेऊया. तुम्ही कशानेही घोटू शकता, तुमच्याकडे समजा ते रवी असते त्यांनी घोटू शकता किंवा स्मॅशर असते त्यांनीसुद्धा तुम्ही घोटू शकता. मी साधी आपली माझी पळी वापरलेली आहे कारण माझी डाळ छान अशी मस्त गाळ शिजलेली आहे. चला आता डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता इथपर्यंत तर सोपं होतं की नाही? आणि हो हो, इथून पुढे सुद्धा सोपंच असणार आहे. ही डाळ बनवायला अगदी सोपी पण खायला जबरदस्त लागते. चला आता फोडणीची तयारी करूया. एक कढई घ्या. कढई थोडी गरम झाली की त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तूप घालून घ्या. आता तूप हलकंसं गरम झालं, जिरे आणि मोहरी घालून घेऊया.
जिरे मोहरी छान तडतडले की त्याच्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे घालून घेऊया. आता ह्यामध्ये 3 ते 4 लवंगसुद्धा घालूया. आता 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कढीपत्ता छान असा तेलात तडतडला की त्याच्यामध्ये मेथीदाणे थोडेसे घालायचे. मेथीदाणे एकदम थोडेसे घाला, मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलं ना त्याप्रमाणे, कारण मेथीदाण्याचं जर प्रमाण जास्त वाढलं तर डाळ थोडीशी कडूसर होण्याची शक्यता असते. आता ह्या आपल्या बेडगी मिरची असतात की नाही कलरसाठी, त्या मी 2 इथे तोडून तुकडे करून टाकलेले आहेत. आता हे आलं आणि मिरचीचं खलबत्त्यामध्ये कुटलेलं वाटण आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण वापरायचं नाही, म्हणून मी फक्त आलं आणि मिरची हे दोनच वापरलेलं आहे. आता हे फोडणी दिलेले सगळे जिन्नस छान असे 2 ते 3 मिनटं आपण परतून घेऊया. ही फोडणी आपण लो फ्लेमवरतीच 2 मिनटं छान अशी परतून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा हिंग घालणार आहोत. कोणत्याही डाळीसाठी हिंग हे खूप गरजेचं असतं, कारण हिंगामुळे डाळीला एक चव वेगळीच येते. आता ही फोडणी छान अशी आपण परतून घेऊया. फोडणी करपवू नका, कारण फोडणीचा वास डाळीला येतो, त्याच्यामुळे छान लो फ्लेमवरती ही फोडणी मस्त अशी परतून घेऊया. फोडणी तर मस्त अशी परतून झालेली आहे. आता ह्यामध्ये एक मोठ्या आकाराचा मीडियम साईजमध्ये आपण कट केलेला टोमॅटो हा घालून घेऊयात. टोमॅटो छान असा 1 मिनिटभर परतून घेऊया. टोमॅटो 1 मिनिटभर परतून झाला की त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ थोडंसं कमीच घाला, कारण डाळ शिजताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. आणि अजून एक छोटीशी टिप सांगते, कोणतीही भाजी करताना टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटोवरती मीठ हे नेहमी घाला, कारण त्याच्यामुळे टोमॅटो छान असा मऊ शिजला जातो. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण एकत्र सगळं हे छान असं परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा लाल काश्मीरी मिर्च पावडर, तुमच्याकडे साधी मिरची पावडर असेल तरी चालेल, माझ्याकडे लाल काश्मीरी मिर्च पावडर होती म्हणून मी ती वापरलेली आहे. आता हे सगळं 2 मिनटं मस्त असं परतून घेऊयात. छान असं हे परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये शिजवलेली डाळ ही घालून घेऊया. आता छान अशी मिक्स करून घेऊया. सगळी डाळ आणि फोडणी एकत्र झाली पाहिजे. आणि आता मगाशी आपण कुकरला शिजवलेले शेंगदाणे हे घालून घेऊया. आता शेंगदाणे ह्यासाठी कारण की ह्या डाळीमध्ये शेंगदाण्याची एक वेगळीच चव लागते आणि छान असं दाताखाली एखादा शेंगदाणा आला मस्त असा क्रंची फ्लेवर येतो त्याचा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंचेचा कोळ हा त्याच्यामध्ये आपण घालूया. चिंचेचा कोळ हा गरजेचा आहे, म्हणून तर ह्याला आंबट गोड अशी डाळ म्हटलेली आहे. त्याच्यामुळे 2 चमचे चिंचेचा कोळ हे आपण ह्या डाळीमध्ये घालणार आहोत. आणि त्यानंतर एक थोडासा गूळसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूयात. आता गूळसुद्धा गरजेचा आहे. चिंचेचा कोळ आणि गूळ हे घालायला विसरू नका.
आता ह्या डाळीला 2 मिनटं हाय फ्लेमवरती मस्त अशी उकळी येऊन देऊया. मस्त उकळी आली की त्याच्यानंतर लो फ्लेमवरती 5 मिनटं ही डाळ आपण उकळवून घेणार आहोत, कारण त्याच्यामध्ये घातलेला चिंचेचा कोळ, गूळ आणि शेंगदाणे हे छान असे मिक्स होऊन त्याची फ्लेवर आणि टेस्ट एकत्र झालेलं पाहिजे. 5 मिनिटानंतर बारीक कट केलेली फ्रेश कोथिंबीर आपण ह्या डाळीवरती घालून घेणार आहोत. ह्या डाळीला अजून 2 मिनटं छान अशी उकळी येऊन द्यायची आणि छान मस्त आणि आंबट गोड अशी ही डाळ आपली तयार आहे. बघा, आहे का नाही सोपी आणि वेगळी. अहो ह्या डाळीला तर ना गुजरातमध्ये आवडीने खातात. ह्या डाळीमध्ये गूळ, शेंगदाणे आणि चिंच असल्यामुळे ह्या डाळीची चव मस्त आणि एकदम वेगळीच लागते. तुम्ही सुद्धा खरंच नक्की करून बघा. एवढी मस्त डाळ आहे नाही की तुमच्या घरातले सगळे खाऊन खुश होतील. ह्या आंबट गोड डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.